आता एक महत्त्वाची बातमी येते आहे अहमदनगरच्या नामांतरणाविषयी. अहमदनगर शहराचं नाव हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याचा राज्य मंत्रिमंडळानं निर्णय घेतलाय. अखेर अहमदनगर जिल्ह्याचं नामकरणावर अहिल्यादेवी नगर नावाचा शिक्कामोर्तब झालाय. अहमदनगर शहराचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याचा निर्णय हा अहिल्यादेवींचे विचार कार्य पुढे घेऊन जाणारा, लोकप्रतिनिधींना प्रेरणा देणारा आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तसेच अहमदनगरचं नाव हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर केल्याने अहमदनगर शहर, जिल्हा आणि महाराष्ट्रवासियांच्या इच्छेची पूर्तता झाल्याचं देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. तर हा निर्णय होण्यामध्ये अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप, आमदार दत्ता भरणे, आशुतोष काळे, नितीन पवार या लोकप्रतिनिधींनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या सर्वांचं तसेच समस्त महाराष्ट्रवासियांचे मी मनापासून अभिनंदन करतो, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अहमदनगर शहराचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याच्या निर्णयाचं स्वागत केलंय. तसेच या निर्णयाबद्दल मुख्यमंत्री तसेच राज्य मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांचे त्यांनी आभार मानलेत. Bureau report, news today 24, Ahmednagar.